त्यानंतर आस्थापनेवरील सर्व संवर्गाची, आम्ही काही फक्त लिपिक संवर्गासाठी आलेलो नाही, वर्ग 4 असेल, मुकादम असेल, आरोग्य निरीक्षक असतील किंवा आमच्या वर्ग 3चे काही जे संवर्ग असतील त्यांची तातडीने, आणि आता आम्हाला विधानसभेचं आचारसंहितेचं गाजर दाखवू नका, आचारसंहिते आमची पदोन्नती झाली पाहिजे, आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत.
कामगार
एकजुटीचा कामगार एकजुटीचा.
माझा एक प्रश्न असाही आहे की मागचे आयुक्त जे विक्रम कुमार होते आणि आत्ता जे आले राजेंद्र भोसले सर, हे फार अगदी चांगले एक अधिकारी आहेत असं आमचा आत्तापर्यंत अनुभव आहे. तुमचा काय अनुभव आहे? या दोघातला फरकही सांगा आणि तुमचा मुद्दाही सांगा.
मी राजू ढाकणे, पीएमसी एम्प्लॉइज युनियनचा सहसेक्रेटरी म्हणून काम करतोय. या ठिकाणी मी आता कामगारांचे प्रश्न तुम्हाला सांगणार नाही आहे. एक महत्त्वाचा मुद्दा एक असा सांगतो की गेल्या 3 ते 5 वर्षामध्ये pune महानगरपालिकेची हद्द वाढलेली आहे. 34 गावांचा या ठिकाणी समावेशन झालेलं आहे, नाही का. समावेशन झाल्यामुळे वाढती लोकसंख्या आणि शहरीकरणामुळे महापालिकेचे प्रश्न वाढलेले आहेत. बरं, प्रश्न वाढले तर सेवकांची संख्या वाढली पाहिजे. आज आहे त्या परिस्थितीमध्ये सेवक काम करतायत. महात्मा ज्योतिबा फुलेसारख्या एका समाजसुधारकाने या नगरपरिषदेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे सर. आणि पुण्याला शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक वारसा आहे, लक्षात घ्या. इथली जर कामगार चळवळ टिकली तर शहराचा विकास होईल. तुम्ही कामगारांना बाजूला सरून शहराचा विकास करू शकत नाही. आज इथे वर्ग 3 आणि वर्ग 4च्या कर्मचाऱ्यावर सरासर अन्याय होतोय सर. त्यांना वेळोवेळी पदोन्नती दिली जात नाही, त्यांच्या आर्थिक, त्यांच्या आरोग्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होत आहे. आज शहरीकरणामध्ये ट्रॅफिक वाढलंय. जर सेवक मुख्य इमारतीतून जर यायचं असेल तर त्याला आज उरुळी कांचन आणि आज इकडे जर तुम्ही विचार केला मुळशी आणि फार इकडे शिवापूर, खेड शिवापूर पूर्ण लोक येत आहेत. मग एवढे जर महापालिकेचे कर्मचारी प्रशासनाच्या गतिमानासाठी झटतायत तर यांना सेवकांच्या प्रश्नांच्या बाबतीत एवढी उदासीनता काय? हा आमचा एक साधा सहज प्रश्न आहे सर. मी काय आता या ठिकाणी प्रश्नांचं हे करणार नाही. आम्ही अतिरिक्त आयुक्तांना या बाबतीत निवेदन दिलेलं आहे. परंतु जर वर्ग 3 आणि वर्ग 4 हा जर सेवक जर महापालिकेच्या प्रशासनाचा कणा असेल तर ते प्रश्न सोडवण्याची तेवढीच ताकद वर्ग 1 आणि वर्ग 2च्या अधिकाऱ्यांनी दाखवावी. वर्षानुवर्षे लांबलेली आमची पदोन्नती, आमचं प्रमोशन, आमच्या बदल्या, आमच्या आरोग्याच्या सोयीसुविधा याकडे प्रशासनाने जाणीवपूर्वक लक्ष द्यावं. हीच या ठिकाणी आम्ही आता अतिरिक्त आयुक्तांना मागणी केलेली आहे. त्यांनी आत्ताच पदभार स्वीकारला आहे. त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की येत्या 7 दिवसामध्ये आहे या मुद्द्यांचं मी अवलोकन करतो. जे मुद्दे मला सोडवण्यासारखे असतील प्रायोरिटीने ते मी सोडवतो. ठीक आहे, त्यांनाही आता वेळ द्यायला हवा. मागच्या अतिरिक्त आयुक्तांकडनं काही विषय प्रलंबित राहिले होते, त्याच्यावर त्यांनी सांगितलंय की मी स्वतः त्याच्यात लक्ष घालतो.
तुमच्या माध्यमातून माझी हेच सांगणं आहे की पुण्यासारख्या अदर्जाच्या महापालिकेत जर कामगारांची अशी अवस्था असेल तर ब, क आणि ड महानगरपालिकेची काय अवस्था असेल याचा विचार न केलेला बरा. तर आमची तुमच्या माध्यमातून एवढंच विनंती आहे, महापालिकेचं प्रशासनाला गतिमान करायचं असेल तर सेवकांच्या प्रश्नांकडे तातडीने लक्ष द्या. शहराचा विकास करायचा असेल तर कामगार चळवळीकडे दुर्लक्ष करू नका. एवढीच तुमच्या माध्यमातून माझी मागणी आहे.
घोषणा द्या.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, लाल बावटे की हमारी युनियन, हमारी युनियन. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.